राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पुणे जिल्ह्यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2024-25च्या 948 कोटी रुपये, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत 135 कोटी आणि आदिवासी उपाययोजनेअंतर्गत 45 कोटी 84 लाख रुपये अशा एकूण 1,128 कोटी 84 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्रालयातून सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरव विजय, जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर आदी उपस्थित होते. सर्वसाधारण योजनेअंतर्गत ग्रामीण विकास जनसुविधा 125 कोटी, नागरी सुविधांच्या बळकटीकरणासाठी 141 कोटी, आरोग्य सुविधा 51 कोटी 16 लाख, रस्ते विकास 105 कोटी, अपारंपरिक ऊर्जा व ऊर्जा विकास 95 कोटी, पर्यटन विकास 53 कोटी 44 लाख, हरित महाराष्ट्र 62 कोटी, महिला व बालकांचं सशक्तीकरण 28 कोटी 44 लाख, गतिमान प्रशासन 75 कोटी 84 लाख, कौशल्यपूर्ण रोजगार निर्मिती 16 कोटी 65 लाख, शैक्षणिक दर्जा वाढीसाठी पायाभूत सुविधांवर भर 47 कोटी 40 लाख, क्रीडा कलागुणांचा विकास 30 कोटी 20 लाख आणि नाविन्यपूर्ण योजनेसाठी 41 कोटी 86 लाख रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. सर्वसाधारण योजनेअंतर्गत 2023-24 या वर्षात 590 कोटी रुपये म्हणजेच 83.72% निधी खर्च झाला आहे. राज्यात पुणे जिल्हा प्रशासकीय मान्यता व वितरित निधीच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत 12.80% आणि आदिवासी उपाययोजनेअंतर्गत 52.95% निधी खर्ची करण्यात आला आहे. मार्च अखेर 100% निधी खर्च करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर देशमुख यांनी यावेळी दिली. विविध यंत्रणांची मागणी लक्षात घेता 2024-25साठी 369 कोटी रुपये अतिरिक्त निधी आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील तीर्थस्थळे आणि पर्यटन विकासाच्या कामांना गती देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिल्या. ते म्हणाले, उज्जैनच्या धर्तीवर पंढरपूर, देहू, आळंदी, भंडारा डोंगर तीर्थक्षेत्र विकास करण्याचा प्रयत्न आहे. या कामांसाठी राज्यस्तरावरून निधी उपलब्ध करून देण्यात येईल. भंडारा डोंगर तीर्थक्षेत्र विकासासाठी प्रस्ताव त्वरित सादर करावा, अशा सूचनाही अजित पवार यांनी यावेळी दिल्यात.